दुसरी गोष्ट आनंदाची त्या ठिकाणी सांगू इच्छितो की माननीय शिंदे साहेबांचे जे PA आहेत त्यांच्याशी पण त्यांचा संवाद त्या ठिकाणी झालेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद. मी माझ्यावरती एक जबाबदारी त्यांची असणार आहे, ती जबाबदारी मी शांत आणि संयमी पद्धतीने पार पाडणार आहे, त्यात मात्र शंका नाही. त्या ठराविक ठिकाणच्या जबाबदारी असतील त्याही माझ्या पद्धतीने मी ते पूर्ण करणार आहे, त्यात काही ते मात्र शंका नाही. पण एवढं 100% की ते म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्या ठिकाणी होतोय. माझी आपल्याला विनंती आहे की येत्या 2-3 दिवसामध्ये पण हा आमचा विषय पुन्हा मीटिंग होणार आहे. उद्या परत मी भेटतोय. मगाच मी ढोबळे सर जे आहेत म्हणजे शिक्षण मंत्री होते, त्यांच्याशी मी तुमच्या आता बोलणं करून देणार होतो काही वेळापूर्वी, कारण त्यांनाही आज माझी भेट झालेली आहे. त्यानंतर उद्या अजून काही ठिकाणी माझी भेट होणार आहे. मी तुम्हाला ह्याच्या अगोदर देखील सांगितलेलं आहे की मी खूप प्लॅनिंगमध्ये चाललोय आणि त्या प्लॅनिंगमध्ये माझ्या फक्त मी त्यांना सांगितलं की मला 1 रुपया नको तुमच्याकडून, मला 1 रुपयाची अपेक्षा नाही आहे. ती जबाबदारी मी तिथं जाणीवपूर्वक तब्बल तिथं 2-3 हजार लोक होते. आज ते नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या इथं खूप मोठी गर्दी होती. त्या एवढ्या गर्दीतून तब्बल 1 तास मी चर्चा त्यांच्याशी केली. खूप चांगल्या पद्धतीने आम्ही बोललो, भावनिक झाले, जुन्या आठवणी काढल्या गेल्या. ते माझ्यासोबत राहत होते, आम्ही दोघं वावरलो. खूप चांगलं प्रेम आमच्या दोघांचं होतं. एवन ते जेव्हा माझ्या मठामध्ये टॉयलेट नव्हतं त्यावेळेस आमचे भारी आहे, म्हणजे ते देखील सांगितले की मी अशा कठीण परिस्थितीमध्ये बाबांच्या सोबत आहे आणि खूप प्रेमाळू मन मिळावू एक व्यक्तिमत्व त्यांच्याकडे आहे. आणि त्यांना मी एकच मागणी केली की माझे एवढी मुलं आहेत, बसून आपण चर्चा करून तुमचा विषय मार्गस्थ लावण्याचा मला शब्द त्यांनी ठिकाणी दिला आणि त्यानंतरच मी माझी भूमिका स्पष्ट केली आणि त्यानंतर मी माझ्या कामाला सुरुवात देखील केली. प्रशिक्षणार्थी जे आहेत सोलापूर जिल्ह्यामधले, त्या सगळ्या प्रशिक्षणार्थींनी मला थोडं संपर्क साधावा की जेणेकरून आपल्याला पुढची दिशाच्या संदर्भामध्ये त्यामधला एक विषय त्या ठिकाणचा असणार आहे, त्याही संदर्भात प्रत्येकाने ती भूमिका मांडणं अत्यंत गरजेचं आहे. कारण मला आलते तेव्हा शहाजी बापू सोबत होते, पण बापूचे माझे संबंध आहेत, तुमचे माझे जे संबंध आहेत ते म्हणजे त्यामध्ये एवढे काय होऊ शकतं. आमची संघटना कशी मजबूत केलेली आहे हे त्यांना ते मी तोंडी सांगत नाही बापू, मी तुम्हाला कागदपत्री सांगतोय. त्यांना नंबर दाखवले, फोन नंबर दाखवले, महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यातलं आमचं कॉन्टॅक्ट दाखवलं, त्यांना बाकी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. बापू हे आम्ही करू शकतोय आणि आमची व्यथा वैयक्तिक आमची व्यथा नाही, आमचा विषय फक्त किरकोळ आहे. एखाद्या शहरातलं उड्डाण पुलाचा खर्च आणि आमच्या मुलांचा पगार वर्षाचा तो तेवढाच आहे. आमच्या मुलांना बाकीचं काय लागणार नाही. 6,000, 8,000 आणि 10,000 पोरं काम करतात माझे. तर त्या मुलांना एखाद्या शहरामध्ये उड्डाण फुल 1 किलोमीटरचं असेल तर त्या उड्डाण फुलाचा जेवढा निधी असेल तेवढाच निधी माझ्या मुलांच्यासाठी लागणार आहे. एखाद्या जिल्ह्यामध्ये आमच्या इथं मंगळवेढा तालुक्यामध्ये आमदार माननीय